सो माझ्या आत्ता जस्ट मी घरी आले आणि थोडंसं काहीतरी खाल्लं मी. ऑफिसमध्ये भूक लागत नाही आणि घरी निघालं का खूप जास्त भूक लागते. इवन मी अजून पाणीसुद्धा पिलेलं नाही आहे. जसं तोंड धुतलं, फ्रेश झाली, कपडे वगैरे चेंज केले थोडंसं आणि तेवढं थोडंसं काहीतरी दोन एक घास तोंडात टाकले, कारण का खूप जास्त गळाल्यासारखं होतं. आणि मेन गोष्ट ऑफिसवरनं आल्यावरतीच खूप जास्त गळाल्यासारखं होतं. घरात किती पण काम करून घ्या, काही वाटत नाही, पण हे अपडाऊन अपडाऊन वाट लागून जाते. सो आता चला मी थोडीशी हेअर सेट करून घेते आणि स्वयंपाकाला लागू, कारण का आता भूक खूप जास्त लागली आहे. मी जास्त अजून सहन नाही करू शकत. सो चलो तर चला.
The next day.
Good morning मित्रांनो, welcome back to the new vlog. आपण कालचाच व्लॉग कंटिन्यू करतो, कारण का मला काल टाईम नाही भेटला. सो आत्ता मी निघाली ऑफिसला. सो चलो, काल ऑफिसला उशीर झाला. मी काल प्रॉपर अर्धा तास लेट होते आणि आज मी प्रॉपर दहा मिनटं लवकर आलेली आहे. आणि मला काल काहीच रेकॉर्ड नाही करता आलं, कारण का लय दमून जाते यार. एवढंच दमा लागली तर कसं व्हायचं. तर न्यूली न्यूली मी स्टार्ट केलं आहे चष्मा लावणं, कारण का खूप डोळे दुखायला लागलेत माझे खूप जास्त. इकडे आले पण ऑफिसच बंद आहे, जे मीच लवकर आलेली आहे. कोई बात नाही, बसून घेऊ इथे. लय थकून जातं यार, येतान करता सगळं. काल रेकॉर्ड करायचं बोलत होते, पण काल रेकॉर्ड नाही झालं माझ्याकडनं, कारण का खूप जास्त दमली होती. तर म्हटलं आतापासून स्टार्ट करू.
Much, much, much later.
So guys good evening. आता झालं आपलं लॉग आउट आणि चालू आता आपण घरी. चलो. सो गाईज आता आली आहे मी घरी आणि मी आल्याला आधी ठेवली आहे कॉफी. येतानाच मी कॉफीचं सॅशेट घेऊन आली होती. म्हटलं थोडंसं घरी जाऊन रिफ्रेश होऊन रिफ्रेश होऊन घेऊ. इथे बोलता पण येत नाही मला. सो मी आता कॉफी ठेवून दिली, आता कॉफी घेते आणि दादा गेलेत भाजीला आणायला. सो आता बघू ते आल्यावरती काय बनवायचं आहे.
सो आता इथे मी करते आहे कारल्याच्या काचऱ्या आणि त्यासाठी मी ना कांदा आहे ना लांब लांब कापून घेतला. मला असं वाटतं कांदा जास्त झाला आहे, सो मी नंतर तो आता काढून टाकेल. आणि आपल्याला त्यासोबतच बनवायची डाळ खिचडी, सो त्यासाठी पण कापून ठेवलं आहे. आणि मी ऑलरेडी जे कारले आहेत ते ना मिठामध्ये टाकून ठेवलेत. सो आता करून घेऊ पटकन, कारण आता भूक पण लागली आहे, तर त्यासाठी. सो इथे टाकून दिली भाजी करायला. सो इथे भाजी होती आहे, इथे सुंदर दिसते आहे. त्याचबरोबर इथे आता डाळ खिचडीची तयारी चालू आहे. तर तांदूळ धुवून घेते अगोदर आणि भाकर एक, it's done. सगळं काय बनवून झालं आहे. <coughs> स्वतः सगळं काय बनवून झालं आहे. इकडे भाजी, भाकर आणि आता जस्ट मी गॅस कुकर बंद केला. सो एवढं झालं का सगळंच आता सगळं आवरून झालं. मी खूप केव्हाची अशी फ्रेश बसलेली होती, पण म्हटलं आता वेळ पण झाला आहे आणि थोडेसे काही असं पर्सनल काम आहे, सो म्हटलं ते करण्याच्या बसण्या अगोदर ते करण्यासाठी बसण्या अगोदर
अरे कहना क्या चाहते हो?
ते काम करण्याच्या अगोदर म्हटलं आधी आपण फेस मसाज करून घेऊ, म्हणजे कसं थोडंसं हे. आणि मला परत आता पफी आईस वाढायला लागले, मध्यंतर कुठेतरी बंद झाले होते पण आता परत वाटतं आहे. पण let it be, ते असं आता होतच राहणार आहे, कारण आता परत जॉब सुरू झालं आहे म्हटल्यावरती. सो आता मी यूज करते आज, म्हणजे मी काल परवापासून करते, कारण का माझं मॉइश्चरायझर मी यांना दिलं आणि हे थोडेसे कामानिमित्त आउट ऑफ स्टेट गेलेत, सो त्यासाठी. सो मी आता से सेटाफिलचं मॉइश्चरायझर लावते. चांगलं आहे तसं, पण ते बोलतात ना आपल्याला एका गोष्टीची सवय असते तर आपण मग त्या त्या गोष्टीची सर कोणत्याच गोष्टीला येत नाही. सो माझ्यासोबत ते तसंच झालं आहे. सो मला त्या गोष्टीची सवय आहे आणि मला आता ही गोष्ट आवडत नाही आहे. आणि मी आता खूप असं नोटीस केलं, मी आता इवन फ्रंटने बोलते आहे, सो मला इथे जाणवतं आहे की इथे हेअर्स आहे ना, हे बघा, हे असे पांढरे झाल्यासारखे वाटतात, पण ते पांढरे नाही आहे, माझा स्काल्प येतो आहे, खूप बेकार झाला आहे. पण आता बघूयात काय करता येईल. फेस माझा मसाज माझा डेली चालू आहे, डेली, आणि त्यामुळे फरक बघा. असं मी एकाही दिवस चुकवलं नव्हतं, पण झालं असं की मग कामात बिझी असल्यामुळे ते नव्हतं होत पॉसिबल दाखवणं.
पण म्हटलं आता आपले व्लॉग आता थोडंसं सेटल होतं, असं म्हटलं आता आपल्या व्लॉग्स पण स्टार्ट करावेत. दोन दिवसापासून आले नव्हते आपले व्लॉग्स, मग आता आज येईल, म्हणजे तुम्ही ज्या दिवशी बघाल त्या दिवशी, म्हणजेच उद्या. मी आता खूप वेळ काढून आपलं हे पॅशन पण फॉलो करणार आहे, कारण का एक कशी ना तुमच्याशी कनेक्ट होण्याची सवय झाली आहे. सो मग गेले दोन एक दिवसापासून मी माझ्या मनामध्ये इतकी शंका आणि निशंका होती की अरे काय करू, काय करते मी, एवढं एवढे दिवस फॉलो केले आणि आता परत स्टॉप घेते आहे. सो मलाच कुठेतरी त्याचं वाईट वाटत होतं. आणि आता गेली जॉबला लागल्यापासून सक मी दोन शॉ शॉर्ट्स काढून ठेवले. म्हटलं की आपण थोडेसे मिनी व्लॉग टाकूयात डेलीचे, की जर आपल्याला जेव्हा वेळ भेटणार नाही व्लॉग करण्यासाठी, सो तेव्हा हे मिनी व्लॉग्स इझी पडतील तुम तुमच्यासोबत इंटरॅक्ट करायला, जसे आपले आधीचे ऑफिस व्लॉग होते तसे. म्हटलं हे तसं करूयात. पण आधी काहीच वाटत नव्हतं, आता इतकं रश झालं, इतकं जंबल झालं काही गोष्टी, की त्या गोष्टी मला मॅनेज कसं करू पॅरलली मला हेच समजत नाही आहे. पण ठीक आहे, सायमल्टेनियसली हे पण चालू ते पण चालू आहे. सो माझा फोकस आता सध्या तरी कामाकडे आहे आणि अर्धा फोकस आपला यूट्यूबकडे आहे. सो I hope की तुम्ही ती गोष्ट समजून घ्याल थोडीशी. आणि जर तुम्हाला जर व्लॉग आवडत असेल तर प्लीज कॉमेंट करा आणि तुम्हाला कोणता चॅलेंज बघायला आवडेल, काय बघायला आवडेल नक्की मला आवर्जून सांगा. आणि म्हणजे मी कसं थोडासा आपला वेळ काढून ती गोष्ट नक्की करेल आणि मला त्या गोष्टी करायलाही आवडतील. आणि सो मला माहिती आहे की गेली दोन एक दिवसापासून आपले व्लॉग कंटिन्यू नाही आहेत. त्याचं कारण असं की आता मी न्यू जॉईन झाली आहे जॉबला आणि गेली काही दिवस मी होते याच्यामध्ये लीववरती. सो आता मी परत एकदा जॉईन केलं. सो त्यामुळे एवढा काय म्हणतात असा ड्रास्टिक चेंज वाटतो की सकाळी म्हणजे उठतच होती, यांचा टिफिन वगैरे असायचा, पण नंतर माझी एक छोटंसं नॅप पण असायचा, म्हणजे दिवसभर काम केलं की थोडासा आराम केला. सो तेवढा खूप टाईम होता. आता काय झालं, माझ्याकडे कॉन्टेंट खूप आहे दाखवण्यासारखं, पण असं झालं ना की नवीन लोकं, नवीन ऑफिस, तर त्या ॲटमॉस्फिअरमध्ये यायला ना मला थोडासा वेळ लागतो आहे, रुळायला वेळ लागतो आहे. जसं की प्रिव्हियस जॉबमध्ये कसं होतं की माझे कलिग्स जे होते ते सपोर्टिव्ह होते, तो परिसर माझ्या ओळखीचा झालेला होता. सो मला तेव्हा काहीच वाटत नव्हतं. पण आत्ता सगळ्या गोष्टी खूप डिफरंट वेच्या आहेत. सो त्यामुळे असं वाटतं की कुठेतरी काही गोष्टींचं पब्लिश नको व्हायला, म्हणून मी ती काळजी घेते. आणि म्हणून मी ऑफिसमध्ये जास्त तरी शूट करत नाही आणि जे काही शूट करायचं असतं ते मी ऑफिसमध्ये जाताना किंवा ऑफिसमधून येताना करत असते. कारण का एक प्रत्येकाच्या पॉलिसीचा आणि कंपनीचा एक वेगळं हे असतं, रूल्स अँड रेग्युलेशन्स. सो ते ब्रेक व्हायला नको म्हणून मी त्याची काळजी घेते. आणि काही गोष्टी आपल्यासाठीही चांगल्या आहेत प्रायव्हसीसाठी, सो मी त्या एवढा डिस्क्लोज नाही करणार. पण I hope की माझ्याकड सॉरी म्हणजे माझ्याकडनं होतो डिले आणि मी तो लवकरात लवकर रिकवर करण्याचा प्रयत्न करेन. लवकरात लवकर तुमच्यापर्यंत रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ येतील आणि मी अशी आशा करते की येतील. आणि माझे जेवढं आहे कॅलेबर आणि मी जेवढं करू शकेन तुमच्यासाठी मी ते नक्की करेन. पण तुम्हाला एवढंच करायचं का please do comment, subscribe and share with your family and friends.
फक्त एवढंच करा, म्हणजे आपल्या चॅनलला ग्रोथ भेटेल आणि आपण खूप जास्त एंगेज होऊ. आता वेळ झाली आपला व्लॉग एंड करण्याची. I hope की तुम्ही आपला आजचा आणि कालचा व्लॉग जो मिळून एक व्लॉग होता तो खूप जास्त एन्जॉय केला असेल. एन्जॉय केला असेल नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. साथ साथ बेल आयकनला पण क्लिक करून ठेवायचं, म्हणजे मी जेव्हा व्लॉग अपलोड करेल तेव्हा तुमच्यापर्यंत फास्ट नोटिफिकेशन येईल, तुम्ही तो व्लॉग बघाल. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.